I News.
Satana नगर परिषदेचे आघाडीचे नगरसेवक आणि नगरसेविका दुसऱ्या पक्षाबरोबर जरी असले तरी त्यांची मनं भाजपा सेना महायुतीच्या उमेदवारांबरोबर आहेत. त्यांची धडं फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी मित्र पक्षाच्या बरोबर आहेत. त्यामुळे काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आपला विजय पक्का आहे. केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे हेच निवडून येतील, असा दावा नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी केला.
विकास करायचा असेल तर एकाच व्यक्तीला जवळ केल्याशिवाय चालणार नाही, एका पक्षाला जवळ केल्याशिवाय राहणार नाही. या दृष्टिकोनातून बाबांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, पर्यटन मंत्री साहेब असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज सटाणा शहर विकासाकडे झपाट्याने पळत आहे. याचं जर खरं श्रेय असेल तर ते फक्त बाबांना आहे. सटाणा शहरामध्ये आज नगराध्यक्ष म्हणून सांगतो, 75 कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. मला चांगलं आठवतं, बाबांनी सांगितलं होतं हे शहर एक मॉडेल शहर म्हणून आपण तयार करू. असा म्हणणारा जर पहिला नेता असेल तर तो फक्त सुभाष भामरे. मी खात्रीने सांगतो, अनेक वर्ष, 2-3 वर्ष जी गेली त्याच्यामध्ये शहर विकास आघाडी बाबा एवढे कामं देत आहेत, ही बाबांच्या पाठीशी राहील का, थांबेल का? मी तुम्हाला छाती ठोक सांगतो, मी सर्व नगरसेवकांच्या वतीने सांगतो, बाबासाहेब तुम्ही जे विकास कामं दिलेले आहेत आणि भविष्यासाठी, शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व नगरसेवक तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत. ज्या पद्धतीने आम्ही आमच्या निवडणुकीचा प्रचार केला त्याच पद्धतीनं आम्ही या निवडणुकीचा देखील प्रचार करणार आहोत. शहरामध्ये जेवढं मताधिक्य मागच्या वेळेला भेटलं असेल त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य बाबांना भेटल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. आज मी सर्वांना एकच विनंती करतो, माझे 60 सेकंद संपत आले, एकच विनंती करतो, हेवे दावे प्रत्येक कुटुंबामध्ये असतात, आमच्या नगरसेवकांमध्ये मध्ये आहेत. जे नगरसेवक आज विरोधी पक्षात फिरत असतील त्यांच्या सुद्धा मनात, त्यांच्या सुद्धा छातीत बाबा असतील. पण नाविलाज आहे, शरीर तिकडं असेल पण निश्चितपणानं मन इकडं आहे. या दृष्टिकोनातून मला खात्री आहे बाबा संपूर्ण शहर असेल, तालुका असेल, तुमच्या पाठीशी राहणार शहर. आज अनेक कार्यकर्त्यांचे मेळावे बघितले, बाबा, हा कार्यकर्त्यांचा मेळावा नाही तर हा विजयी मेळावा या ठिकाणी होत आहे. उद्या गुढीपाडवा आहे. विजयाची गुढी बाबांच्या आणि भारतीय जनता पार्टी व आपले शिवसेना युतीचे, राष्ट्रवादी शिवसेना युतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्या विजयाची गुढी आपण सर्वजण उद्या उभारूया असे आपण या ठिकाणी आपण विनंती करतो मी तुम्हाला सगळ्यांना. आणि पुन्हा एकदा बाबांना सांगतो की आपण प्रचंड मताने निवडून येणार यात कुठलीही शंका नाही. मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की हेवे दावे प्रत्येक कुटुंबामध्ये असतात. थोडे दिवस राहिले, 20 दिवस राहिले, आपण कृपया करून हेवे दावे बाजूला ठेवा. आपल्याला विकास करायचा आहे, विकास पुरुषाला निवडून द्यायचं आहे. त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
I News.